तांदळाची वाहतूक करणारा एक ट्रक उलटलाय आणि या अपघातानंतर महामार्गावर सर्वत्र तांदूळ पसरलाय. सुदैवानं या अपघातामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाहीये. अपघाताची दृश्य पाठीमागून येणाऱ्या गाडीच्या डॅश कॅमेरामध्ये चित्रित झालेली आहेत. बीडमध्ये ही महत्त्वाची एक घटना घडली आहे. अपघातानंतर महामार्गावर सर्वत्र तांदूळ पसरला. धुळे सोलापूर महामार्गावर भीषण अपघात झालाय आणि ही घटना चित्रित झाली आहे. मागून येणाऱ्या गाडीच्या डॅशबोर्डवर कॅमेरा होता आणि त्यामध्ये ही घटना चित्रित झाली आहे. या महामार्गावर टर्न घेत असताना या ट्रकमधल्या सगळ्या तांदूळाच्या गोण्या होत्या त्या खाली पडलेल्या सुद्धा पाहायला मिळतात. तांदळानं भरलेला हा ट्रक कसा उलटला, कसा आडवा झाला त्याची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. धुळे सोलापूर महामार्गावर भीषण अपघात झालाय. तांदळाची वाहतूक करणारा हा ट्रक उलटला आणि त्याची ही दृश्य पहा. या टर्नवर ट्रक उलटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूला कलंडला. या अपघातानंतर महामार्गावर सर्वत्र तांदूळ पसरला. सुदैवानं कुठली जीवितहानी मात्र झालेली नाहीये आणि अपघाताची सगळी दृश्य पाठीमागून येणाऱ्या गाडीच्या डॅश कॅमेरामध्ये चित्रित झाली आहेत.
Zee 24 Taas.